सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळेश्वरातील संपूर्ण प्रभाग क्रमांक एक ते एकोणावीस याबाबत प्रभागाचे सीमांकन ठरवलेले असताना धुळे शहरातील निम्म्याच्या वर प्रभागांमध्ये इतर बाजूच्या प्रभागांच्या सीमांकनातील भाग टाकण्यात आलेला असून याचे प्रमाण प्रभागनिहाय मतदारसंख्येच्या जवळपास चाळीस टक्के इतके आहे गेल्या आठ दिवसांपासून धुळे शहरात प्रभागनिहाय तीस हजाराच्या वर हरकती इच्छुक उमेदवारांनी नोंदविलेल्या असून विधानसभा यादी भाग क्रमांक व विधानसभा यादीचा भाग यात पूर्णतः छेडछाड करण्यात आली आहे निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार निवडणूक निर्णय अधिकारी व त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी यांनी हे प्रभाग निहाय सीमांकन मतदार याद्या तयार करताना इच्छुक उमेदवारांकडून एकत्र प्रचंड विदागी घेतली असावी किंवा नशेच्या आहारी जाऊन यांनी या मतदार यादा बनवलेल्या दिसून येत एक प्रकारे राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचना रेखांकित केलेले समावेश असलेला भाग इतर बाजूच्या प्रभागातील उमेदवारांना सोपावा या उद्देशाने फेरफार करून मतदार यादी बनवण्यात आली असल्याची गंभीर आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला एक प्रकारे ही संघटित गुन्हेगारी असून यात काही निवडणूक विभागातील अधिकारी कर्मचारी यांचा समावेश असून तो आपण हजार हरकतींची दखल खरंच निवडणूक निर्णय अधिकारी घेतील का असा प्रश्न उपस्थित करत शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी शिवसेना उभाठा पक्षाच्या वतीने अभ्यासपूर्ण हरकत मनपा निवडणूक निर्णय अधिकारी हेमंत निकम यांच्याकडे शहरातील सर्व प्रभागातील शिवसेना पदाधिकारी यांना घेऊन नोंदविलाय जागर जणस्थांसाठी प्रतिनिधी रूपक विरारी धुळे धुळे महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये आज अपघातींचा मतदार यांच्या नावांबद्दलच्या आजचा शेवटचा दिवस होता त्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धुळे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक एक ते एकोणावीस या संपूर्ण प्रभाग प्रभागांच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची हरकत या ठिकाणी आम्ही अत्यंत अभ्यासपूर्णरित्या या ठिकाणी मांडलेली आहे धुळे महानगरपालिकेने ज्या वेळेला या प्रभागांची निर्मिती केली ती प्रभागांची निर्मिती करत असताना प्रत्येक प्रभागाचा सीमांकन रेषा आखून दिलेली होती ती सीमांकन रेषा आखून दिल्यावर त्या सीमांकन रेषेच्या भागामध्ये म्हणजे त्या प्रभागाच्या चतुर्थीमेमध्ये जो जो भाग त्या ठिकाणी ॲड केलेला होता तोच भाग त्या प्रभागाच्या सीमांकन रेषेमध्ये हवा होता पण ज्यावेळेला धुळे महानगरपालिकेने या ठिकाणी मतदार याद्या जाहीर केल्या त्यावेळेला धुळे शहरातील संपूर्ण एकोणावीस प्रभागांमध्ये सीमांकन ठरून दिलेला जो प्रभागातील भाग आहे तो भाग नेमका इतर बाजूच्या प्रभागांमध्ये त्या ठिकाणी चालला गेला तो जाणून बुजून टाकला गेला या संदर्भामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आता आम्ही भेट घेतली एक सविस्तर चर्चा त्यांच्याशी केली आणि धुळे शहरातील काही महत्त्वाच्या प्रभागांच्या संदर्भामध्ये हरकत आम्ही त्या ठिकाणी नोंदवलेली आहे उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक नऊमध्ये जो भाग समाविष्ट होता प्रामुख्याने सुशीलनगर कृष्ण कृष्णकमल सोसायटी अवधूतनगर शर्मानगर कैलासनगर हा संपूर्ण भाग हेतुपुरस्कर रित्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे असाच प्रकार धुळे शहरातील प्रभाग क्रमांक सात असेल प्रभाग क्रमांक अकरा असेल प्रभाग क्रमांक बारा प्रभाग क्रमांक तेरा चौदा पंधरा सतरा आणि एकोणास प्रभागांमध्ये अशा प्रकारे या ठिकाणी जाणून बुजून मतदार याद्या या ठिकाणी बदलण्यात आलेल्या आहेत याला कारणीभूत या निवडणूक प्रक्रियेतील कर्मचारी असतील अधिकारी असतील किंवा काही माजी नगरसेवकांनी या मतदार याद्या बनवताना त्या ठिकाणी दबाव टाकल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे जाणून बुजून हा प्रकार केलेला आहे लोकशाहीच्या नीती मूल्यांना अळिमा भासण्याचा हा प्रकार आहे त्याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्या ठिकाणी हरकत नोंदवलेली आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की सीमांकन करून दिलेलं असताना त्या सीमांकनामधील नावे त्याच प्रभागामध्ये येणं गरजेचं असताना असं कुठल्याही प्रभागामध्ये त्या ठिकाणी झालेलं नाहीये त्यामुळे अत्यंत महत्वाची हरकत त्या ठिकाणी आम्ही नोंदवलेली आहे या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त असतील भारतीय निवडणूक निर्णय भारतीय निवडणूक आयुक्त असतील यांच्यापर्यंत आम्ही या संदर्भामध्ये मेल केलेले आहेत आणि अत्यंत गंभीर असा प्रकार या ठिकाणी आहे जो मतदार याद्यांचं पुनर्वल्लोकन करताना मतदार याद्यांमध्ये दुरुस्ती करताना हरकती आल्यानंतर जो खपून घेतला जाणार नाही आहे कालपर्यंत संपूर्ण धुळे शहरातून तीस हजाराच्या वर हरकती या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत आणि धुळे महानगरपालिकेच्या मतदान विभागाकरता आणि इथल्या अधिकाऱ्यांकरता ही अत्यंत शंभेची अशी बाब आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर मतदार आपल्या अरगती नोंदवत असतील तर निश्चितच ती निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पडणार नाही याचं एक मोदक या ठिकाणी आहे त्या संदर्भामध्ये आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी कुठलाही बेजबाबदारपणा किंवा यामध्ये जर काही कर्मचाऱ्यांनी जाणून देऊन असे काही नावं पाठवलेले असतील ते जर आढळून आले तर त्यांच्यावरती कारवाई करण्याचं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे